B twenty four news, सत्याचा खणखणीत आवाज.
सर, अ, पावळामध्ये आयकॉन हॉस्पिटल एक स्पेशलिस्ट हॉ हॉस्पिटल अ, अद्यापि नव्हतं. तुम्ही इथे पावळात आणण्याचं कारण काय? कारण तुम्ही अद्यापि मुंबई, मीरा, भाईंदर अशा सिटी, मोठ्या सिटीतून अ, ग्रामीण भागात येण्याचा उद्देश काय होता तुमचा?
अ, अनेक आपल्या इकडचे जे पेशंट आहेत, खानदेशातले पेशंट आहेत, ते के एम, जे जे, नायर त्या हॉस्पिटलमध्ये येतात. तर तिकडे त्यांची राहण्याची सोय होत नाही, त्यांना अनेक तक्रारी येतात, तिकडे बेड भेटत नाही. तर याच्यासाठी आम्ही एक आमच्या वडिलांची पण इच्छा होती की आपली कर्मभूमी जी आहे खानदेश, तिथे एक आपण हॉस्पिटल चालू करावं आणि जे गरीब जनता आहे ज्यांना त्या मुंबईला येणं शक्य होत नाही, तर त्यांच्यासाठी आपण इकडे हे हॉस्पिटल चालू करून त्यांना ती सुविधा आपण पारोळ्यात देण्याचा प्रयत्न करूया.
स अ, पावळात देण्याचा प्रयत्न करतात. एकंदरीत अ, पावळात जी सुविधा नव्हती तुम्ही आज अ, अनेक अ, वेगवेगळ्या अ, शिबिर घेण्याच्या माध्यमातून लोकांना सेवा पण देत आहेत. तुम्ही लोकांना काय सांगू इच्छित की आपलं आयकॉन हॉस्पिटलबद्दल, की ते इथून काय सेवा मिळणार, कसं काय मिळणार, पुढचं अ, भविष्य काय राहणार?
आयकॉन मॅक्स हॉस्पिटल हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. याच्यामध्ये कॅन्सर तज्ज्ञ, किडनी स्पेशालिस्ट, लिव्हर स्पेशालिस्ट असे जे मोठे मोठे आजार आहेत त्याच्यासाठी आपल्याला पारोळा सोडून धुळे, जळगाव किंवा नाशिकमध्ये जायला लागतं. त्याची फॅसिलिटी आपण आता सध्या पारोळ्यात आणतो आहे आणि लोकांना इकडून सामान्य जनतेला कमी क दरामध्ये आपण त्या सगळ्या सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. आमचे उद्दिष्ट एकच आहे की इकडच्या जनतेला पारोळा, धुळे, ज जळगाव किंवा धुळे, नाशिक जाण्याची गरज पडू नये आणि तिकडचे डॉक्टर इकडे येऊन त्यांना ती फॅसिलिटी आहे, ती सुविधा यांना ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये द्यावी, हे आमच्या इकडे आयकॉन मॅक्सचे उद्दिष्ट आहे.
एकंदरीत काय होतं आहे, पावळा सिटीमध्ये जर एकंदरीत पाहिलं असता तर मोठे मोठे पण हॉस्पिटल आहेत, पण एकंदरीत सर्व्हिस देत नाही आणि देतात पण त्यांच्या ते वाजवी बिल घेतले जातं. पण एकंदरीत अ, अ, काही पेशंटकडनं आपल्याकडे अ, म्हणजे समजण्यातही आलं की जे बिलमध्ये काउंटिंग केली जाते आणि आपल्याला जी सेवा दिली जाते, तुम्ही अ, त्या संदर्भात काय सांगा?
पारोळा हा एक तालुका प्लेस आहे आणि इथे जा जास्त करून जे शेतकरी वर्ग आहे त्यांच्या इकडे जे कॅपॅसिटी आहे पेईंग करण्याची कॅपॅसिटी, त्याच्यानुसार आम्ही इकडे एकदम वाजवी दरात त्यांना सुविधा पू पूर्ण करत आहोत. जेवढं कमी दरात पेशंटला बरं करता येईल आणि त्यांची जी आरोग्याची तक्रारी ते आम्ही निवारण करण्याचा प्रयत्न करतो आहे. अनेक गोष्टी आहेत जे इकडून जाणं, धुळ्याला जाणं, धुळ्यामध्ये तिथे नातेवाईक थांबणं किंवा जळगावला गेल्यानंतर त्याच्यावर त्याचे एक नातेवाईक थांबतो, तो खर्च पण त्याच्यामध्ये ॲड होतो आणि पेशंटला तिकडे येऊन जाऊन येणं जाणं शक्य नसतं. एक दिवस पूर्ण जातो, त्याच्यामुळे त्याच्या दिवसाचं पूर्ण कामकाज थांबतं आणि कामकाज अटकून राहतं आणि ते स सुविधा सुविधा पण त्यांना भेटत नाही. तर त्याच्यासाठी आम्ही पारोळ्यामध्ये हे आयकॉन मॅक्स हॉस्पिटल चालू करून लोकांना ती सुविधा देण्याचा प्रयत्न करतो.
एकंदरीत अ, बघितलं सर, तुम्ही अ, दोघं बंधू आणि तुमची फॅमिलीसह तुम्ही अ, लोकांना आयकॉन स्पेशलिस्ट हॉस्पिटलच्या माध्यमातून सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करता, तुम्ही काय सांगा?
अ, एक एकंदरीत आम्ही पाहिलं आहे, जसं आमचं मुंबईला पण हॉस्पिटल आहेत आणि हे आम्ही ग्रामीण भागात सुरू केलं आहे. तर प्रत्येक एक मध्यमवर्ग कुटुंब ठीक आहे, अपर मिडल क्लास वर्ग पण ठीक आहे, बाकींचे मेडिक्लेम असतात, बाकी इंजिनियर, बाकी अदर क्षेत्र I T क्षेत्रातले असतात. पण जो शेतकरी वर्ग आहे, जो मजूर वर्ग आहे, तो प्रत्येक कुटुंब तेवढं अफोर्डिंग नसतं आणि आजार हा कोणत्याही कुटुंबाच्या सदस्याला कधीही होऊ शकतो. तर बऱ्याच वेळेला हे मोठं हॉस्पिटल असल्यामुळे, मशिनरी मोठ्या मोठ्या असल्यामुळे कधी कधी गरीब मुलाला असं वाटतं की माझ्या वडिलांना घेऊन जायचं, मला खूप पैसे लागतील किंवा ॲटलिस्ट निदान तरी झालं पाहिजे. म्हणून आमच्या आयकॉनने एक संकल्पना चालू केलेली आहे की जर तुम्हाला काही क्रिटिकल इलनेस आहे, काही त्रास आहे, तुम्ही या आमच्याकडे. ओके, आर्थिक परिस्थिती नसेल तरी पण या, आम्ही बेसिक तुम्हाला सेटल करूया चार तासात, सहा तासात, नाही का. तर तुम्हाला इमर्जन्सीमध्ये बाहेर काढून एकदा का तुम्ही सेटल झाले मग तुम्ही गव्हर्नमेंटला म्हणा कुठे म्हणा शिफ्ट होऊ शकता. आमच्याकडे मागच्याच म महिन्यामध्ये इथे मेहेंदळे म्हणून गाव आहे, तिथे गृहस्थ आले होते, बावन्न वर्ष वय होतं फक्त त्यांचं, आणि आता त्यांना दम लागत होता. तर लगेच आम्ही डॉक्टरांनी त्यांना एक्झामिन केलं आणि त्यांना हार्ट अटॅक निघाला. तुम्हाला खोटं वाटेल, त्या पेशंटची पूर्ण ट्रीटमेंट आम्ही केली आणि त्याचं बिल झालं होतं काय ते चार साडेचार हजार रुपये. त्याचे काही पैसे पैसे नव्हते. तर त्यावेळी किती पैसे मागे पाचशे रुपये जे आहेत, आम्ही त्यामध्ये पाचशे पण नको देऊ, आम्ही ते पाचशे पण त्याला देऊन आम्ही त्या धुळे सिव्हिलला लगेच रेफर करून टाकलं. आणि तिथे गेल्यावर मग त्याची अँजिओग्राफी झाली, पुढे अँजिओग्राफी आम्ही जीव वाचवू शकलो. कारण कसं असतं, आता तुम्ही बघता की बाकी ठिकाणी काय चालू आहे की तुम्ही पहिले पैसे भरा मग ट्रीटमेंट, तो आमच्याकडे तो प्रोटोकॉलच नाही आहे. कारण कुठे ना कुठे आमचा जो व्यवसाय आहे हा माणुसकीचा व्यवसाय आहे, हा सेवेचा व्यवसाय आहे, हा लोकांच्या भावनांना समजणारा व्यवसाय आहे. आपण फक्त पैसे दिला ट्रीटमेंट हे आयकॉन हॉस्पिटल आधीही करत नव्हतं, आजही नाही करत, आम-, आमच्या टीमच्या तुम्हाला वचन देतो मी, भविष्यातही नाही करणार. आमचं व्हिजन तळागाळातल्या रुग्णापर्यंत जी आम्ही सेवा देऊ शकतो ती सेवा पुरवणं हाच आमचा एक उद्देश आहे.
सर, एक एकंदरीत अ, काही हॉस्पिटलमध्ये सरकारी योजनांचाही लाभ मिळतो, ते पण तुम्ही तुमच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार का? काय सांगा?
नक्कीच. आता आम्ही कसं आहे, सरकारी माध्यम ज्या ज्या पेशंटला आम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करू शकतो, ओके. आता त्याच्यामध्ये कसं असतं, आम्ही त्या पण गोष्टींचा आपले प्रयत्न चालू आहेत. तर ज्या ज्या सुविधा ज्या ज्या पद्धतीने ज्या ज्या मार्गाने ज्या ज्या योजनांच्या मार्गाने आम्ही देऊ शकतो ते आमचे सर्व प्रयत्न चालू आहेत.
धन्यवाद.